तर मित्रांनो नमस्कार. शक्तीपीठ जो महामार्ग आहे त्या संदर्भातली आजची आजचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत, कारण नागपूर ते गोवा या संदर्भात आता शक्तीपीठची मोजणी पूर्ण झालेली आहे आणि आता भूसंपादनाची प्रतीक्षा आहे. हा मित्रांनो लोकमतचा आजचा अठरा तारखेचा पेपर आहे, त्यावरील ही बातमी आहे का पवनार ते पत्रादेवी या शक्तीपीठ महामार्गाच्या सांगलीपर्यंतच्या आखणीस आणि भूसंपादनासाठी राज्य सरकारने पाच महिन्यापूर्वी ऑगस्टमध्ये मान्यता दिली होती आणि त्यानुसार जवळपास दीडशेपेक्षा जास्त गावातील जमीन मोजणीची प्रक्रिया पूर्ण झाली आणि आता जमीन संपादनाची प्रतीक्षा लागली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ, करवीर, हातकणंगले, कागल, भुदरगड आणि आजरा तालुक्यातील शक्तीपीठ महामार्गाची आखणीची अधिसूचना रद्द केली होती. पहिल्या टप्प्यात बारा हजार कोटी आणि त्यावरील संभाव्य व्याज आठ हजार सातशे सत्त्याऐंशी कोटी असे एकूण वीस हजार सातशे सत्त्याऐंशी कोटी रुपयांचाही प्रशासकीय मंजुरी यावेळेला मिळाली होती. एम एस आर डी सीकडून या प्रकल्पाचा शेवटच्या टप्प्यातील मार्गाच्या आखणीचे कामही जवळपास पूर्ण झाले आहे. या व्हिडिओचे आपण डिटेल बघूया, परंतु तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मार्गात थोडा बदल झाला आहे. हा मार्ग बारा जिल्ह्यातून जाणार आहे, त्यासाठी लांबी आठशे दोन किलोमीटर असणार आहे. मात्र आता या मार्गात सातारा जिल्ह्यातील काही भाग समाविष्ट करण्यात आला आहे. तर दुसरीकडे याचं महत्त्वाचं काय की कोल्हापूर मधील चंदगड तालुक्यातील हा मार्ग वळवण्यात आला आहे. महामार्गाची लांबी आठशे चाळीस किलोमीटर होण्याची शक्यता आहे. आणि पवनार ते पत्रादेवी आता एकूण महामार्गाची लांबी जी आहे ती आठशे चाळीस किलोमीटरपर्यंत वाढणार आहे आणि तीनशे सत्तर गावामधून हा शक्तीपीठ महामार्ग जाणार. शक्तीपीठ महामार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील तसेच एकोणचाळीस तालुके आणि तीनशे सत्तर गावामधून हा महामार्ग जाणार. या मार्गाला अठरा धार्मिक स्थळे जोडली जाणार असल्यामुळंच या महामार्गाला शक्तीपीठ महामार्ग असं नाव देण्यात आलं आहे. आणि एम एस आर डी सीने वर्धा ते सांगली दरम्यानच्या दीडशे गावातील जमिनीची मोजणी पूर्ण केल्याचे देखील सांगितले आहे आणि उर्वरित गावांची मोजणी पूर्ण होताच भूसंपादनास सुरुवात होऊ शकते. त्यानंतर तीन शक्तिपीठे या माध्यमातून जोडणार आहेत, ज्यामध्ये महाराष्ट्रातील माहूर जे नांदेड जिल्ह्यामध्ये येतं आणि यवतमाळपासूनही मित्रांनो जवळ आहे, तसेच तुळजापूर आणि कोल्हापूर म्हणजे माहूरची रेणुका देवी, मा अंबाबाई आणि भवानी माता या तिन्ही शक्तिस्थळांना जोडणारा हा राज्यातील तीन शक्तिपीठे एकत्रित करणारा हा महामार्ग आहे. याशिवाय परळी वैजनाथ, औंढा नागनाथ, पंढरपूर, नरसोबाची वाडी अशा काही धार्मिक स्थळे देखील या महामार्गाद्वारा जोडली जाणार आहेत.
समृद्धी हा देखील मित्रांनो एम एस आर डी सीचा प्रोजेक्ट आहे. पहिला नागपूर ते सॉरी पुणे ते मुंबई हा देखील एम एस आर डी सीने डेव्हलप केलेला आहे. आणि आता शक्तिपीठ महामार्ग हा देखील महामार्ग जो आहे तर तो तीन शक्तिपीठांना म्हणजे माहूर, तुळजापूर आणि कोल्हापूर आणि सोबतच औंढा नागनाथ, पंढरपूर, परळी वैजनाथ या सगळ्या शक्तींना जोडणारा एक आध्यात्मिक पीठ ज्याला आपण म्हणू शकतो. तर.